नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले. आपण सातत्याने मराठवाड्यातील हवामानावर आपलं लक्ष केंद्रित आहे. मित्रांनो, देशाच्या एकूण भूभागाचा विचार करता उत्तरेकडे, उत्तर मध्य म्हणजेच गुजरात असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, ओडिसा असेल, या राज्यात अतिरिक्त प्लस सरप्लस असा पाऊस झालेला आहे. त्या मानाने मेघालयाचे पठार असेल, केरळ असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, महाराष्ट्राचा इंटरनल भाग ज्यामध्ये प्रामुख्याने मराठवाडा येतो, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग येतो, पूर्व विदर्भाचा सुद्धा काही भाग येतो, या भागात सुद्धा म्हणावा असा अद्याप पाऊस झालेला नाही. आणि म्हणून मुद्दाम मी आपणासमोर आलेलो आहे. मित्रांनो, मी गेल्या 2 दिवसापूर्वी आपणाला व्हिडिओ बनवला होता आणि सांगितले होते की 14 तारखेपासून मराठवाड्यातल्या बहुतांश ठिकाणी, सर्वदूर नाही परंतु बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. आज 15 जुलै आहे आणि मला वाटतं बहुतांश ठिकाणी मराठवाड्यातल्या पाऊस झालेला आहे. अजूनही आपली ही तारीख संपलेली नाही. आपण 15, 16 आणि 17 या 3 तारखा मराठवाड्यासाठी दिलेल्या आहेत. आणि मला वाटतं मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात मराठवाड्यातला जालना असेल, बीड असेल, धाराशिव असेल, अगदी छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर, थोडंसं लातूर आणि उमरगा या भागामध्ये 19 नंतर ॲक्टिव्हिटीज जास्त वाढत आहेत, कारण दक्षिण भारतात पाऊस जास्त होतोय. हां मित्रांनो, मला एक तुम्हाला दीर्घ पल्ल्याचा अंदाज सुद्धा सांगायचा आहे आणि मी यापूर्वी सुद्धा सातत्याने सांगत आलेलो आहे की आपण दक्षिण द्वीपकल्पामध्ये जर चांगला पाऊस पडायचा असेल तर आपण 21 जुलै ही तारीख दिली होती आणि मला वाटतं आपण या तारखेच्या अधिक जवळ जात आहोत, कारण उत्तर पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर सिस्टीम 21 नंतर म्हणजेच 22-23ला बनत आहे आणि या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम म्हणून परत एकदा छत्तीसगड, ओडिसा या मार्गे मध्य प्रदेश परत एकदा याच भागावर हे पाऊस जात आहे. याचा परिणाम म्हणून पश्चिम घाटावर पाऊस होईल, पूर्व विदर्भात पाऊस होईल, अगदी उत्तर महाराष्ट्रातल्या <clears throat> बहुतांश भागात पाऊस होईल, परंतु दक्षिण महाराष्ट्रात परत एकदा पावसासाठी आपल्याला साधारणतः जुलैच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत, मी असंही सांगितलं होतं, एक तर 21 जुलै किंवा 26 जुलै नंतर पाऊस पडेल. आणि जर 26 जुलै नंतर मराठवाड्यात जर पाऊस नाही झाला तर मित्रांनो, आज माझ्या हाती काही महत्त्वाचे अंदाज लागलेले आहेत. मी तुम्हाला यापूर्वी सुद्धा ती तारीख दिलेली आहे. 11 ऑगस्ट पर्यंत आपल्याला मराठवाड्यात जोरदार पावसासाठी वाट पाहावी लागेल. पहिला अंदाज असा आहे, 26 जुलै ते 31 जुलै या कालखंडात मराठवाड्यात पाऊस अपेक्षित आहे, व्हावा, जोरदार पाऊस व्हावा. परंतु त्या कालखंडात जर नाही झाला तर आपल्याला 11 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या कालावधीपर्यंत जावं लागतं. आणि जर या कालावधीत नाही झाला तर आपणाला 18 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंत सुद्धा मराठवाड्यात चांगल्या पावसासाठी वाट पाहावी लागते. आणि माझ्या माहितीस तो मित्रांनो, माझं जवळपास 52 वर्ष चालू आहे आणि माझ्या अनुभवात ऑगस्टच्या उत्तरार्धात म्हणजे साधारणतः 21-22 ऑगस्ट नंतरच महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात बऱ्यापैकी पाऊस झालेले आहेत. म्हणून चांगल्या पावसासाठी आपल्याला ऑगस्टपर्यंत वाट पाहावीच लागेल असं प्राथमिकदृष्ट्या मराठवाड्यातलं चित्र आपल्याला दिसतं. परंतु मी या निमित्तानं शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मराठवाड्यातल्या पिकांचं काय, तर मित्रांनो, या सर्व लो सिस्टीममुळे मराठवाड्याच्या आजूबाजूने पाऊस पडेल, याचा अर्थ मराठवाड्यात रिमझिम पाऊस या कालखंडात निश्चित राहील. कुठल्याही शेतकऱ्याचं पीक वाया जाणार नाही, परंतु कुठल्याही शेतकऱ्याच्या शेतातून पाणी वाहणार नाही. कारण जे आपण मे मध्ये सांगितलं होतं की मे मध्ये नद्या प्रवाहित होतील, नद्यांना पूर येतील, नवे नवे धरणात जलसाठा जमा होईल, त्या पद्धतीनं तो जलसाठा जमा झाला. अगदी मे मध्ये 29 मे पर्यंत राज्यामध्ये नवे नवे मराठवाड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा पाऊस पडला. परंतु जे खरे पावसाचे दिवस आहेत जुलै आणि ऑगस्ट या कालखंडात मराठवाड्यात पावसाची अपेक्षा असते, परंतु त्या पद्धतीनं पाऊस पडत नाही. याचं कारण मुख्य आहे की मराठवाड्यातून एकही लो प्रेशर मार्गक्रमण करत नाही. आणि मी एका छोट्याशा संदेशामध्ये 14 जूनला सांगितले होते की जोपर्यंत या दक्षिणेकडे आंध्र प्रदेश नजीक तुमचं विशाखापट्टणम असेल किंवा आणखी त्या खाली असेल, काय लक्षात घ्या. आणखी मला एक सांगावंसे वाटते की ज्यावेळेस या ठिकाणी लो प्रेशर सिस्टीम बनते, ही अगदी लगेच भूप्रदेशावर येईल असं नसते, ती उत्तर उत्तर पश्चिम पश्चिम अशी जात जात असते. हे कुठल्याही लो प्रेशर सिस्टीमचं बंगालच्या उपसागरातलं एक वैशिष्ट्य आहे. ती जेव्हा अँटी क्लॉकवाईज घुमते तेव्हा ती उत्तर उत्तर पश्चिम दिशेला जाते आणि बहुतांश लो प्रेशर हे ओडिसा, बांगलादेश, म्यानमार या भागात जास्त ट्रॅक करतात. जेवढेही लो प्रेशर होतात ते.